कलह जीवनाचा. अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा. धर्म न्याय नीती सारा खेळ कल्पनेचा. धर्म न्याय नीती सारा खेळ कल्पनेचा. अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा. अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा. अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा.
परमेश्वरा, का रे अशा तऱ्हेची दुर्दैवी अवस्था या या शिवदत्त ब्राह्मणाची करून ठेवली परमेश्वरा का? काय म्हणून या समाजात स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं. अनंत यातना, अनंत भोग भोगतोय हा शिवदत्त ब्राह्मण. काय रे कर्म केलं, काय असं कर्म केलं हो कर्म, काय असं कर्म? म्हणूनच आज कुष्ठरोगी बनण्याचे दिवस माझ्या जीवनात. या जगात माझ्या जीवनाचा आज काय शेवट होणार आहे. कधी कधी वाटतं तेव्हा, कधी कधी वाटतं अंतरातील सारे मधले वेधून विचारावं त्या नियंत्याला.
देवा आ
सांग सांग या शिवदत्त ब्राह्मणाच्या आयुष्याचा चेता पेता का रे केला? कुणीच म्हटलंय, कुणीच म्हटलंय नशिबापुढे कुणी धावू शकत नाही. स्वतःचा कपाळ मोक्ष करून जरी स्वतःच्या ललाटावरच्या रेषा रेषा पुसण्याचा प्रयत्न केला असेल तरी माणूस आपलं भविष्य कधीही बदलू शकत नाही, कधीही बदलू शकत नाही.
मला एकाच गोष्टीचं दुःख, सगळे सोयरे सारे सुखाचे धनी, सगळे सोयरे सारे सुखाचे धनी, देवा प्रसंगी मात्र कोणीच नाही रे भगवंता, कोणीच. आयुष्यभर देवा तुझी सेवा केली, वार्धक्याचं जीवन सुखानं जगेन म्हटलं तर हा आनंद जीवन माझं नाही. अंगावर एकसारखं कुष्ठ निर्माण झालं, दर्द खूप माझ्या अंगात एक सारखा वाहतो. समाजात जगण्याची सुद्धा माझी लायकी राहिली नाही. एखाद्या मार्गाने जर का मी जात असेल, एखाद्या मार्गात जर का मी जात असेल तर जाणारे लोक माझ्यावर दगड सोडण्याचा पारा.
आहा आ
नीट कर माझं,
आ.
असंच काय माझं जीवन. म्हणून मला वाटतं.